रामकृष्ण हरी मंडळी, येत्या शनिवारी हनुमान जयंती आहे. पूजा कशी करावी, प्रसाद कोणता हे बघणार आहोत. हिंदू धर्मात बजरंगबली हनुमानाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. हनुमानजीची रोज पूजा केली तर आयुष्यात कोणतेही संकट येत नाहीत अशी धारणा आपल्याकडे आहे. अष्टसिद्धी आणि नवनिधींचा हनुमानाला आशीर्वाद आहे. हनुमान आयुष्यातील प्रत्येक संकट दूर करतो अशी धारणा आहे. शास्त्रामध्ये हनुमंतराय हे ऊर्जा, शक्ती, ज्ञान, भक्ती आणि शक्तींचे प्रतीक मानले जाते. हनुमानजींना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी हनुमान जन्मोत्सव सर्वात शुभ मानला जातो. तर 2025 हनुमान जन्मोत्सव, हनुमान जयंती कधी आहे? चैत्र शुक्ल पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती साजरी केली जाते, ज्याला हनुमान जन्मोत्सव असंही म्हणतात. यावेळी चैत्र पौर्णिमेची तारीख येत्या शनिवारी म्हणजेच 12 एप्रिलला पहाटे 3:20 सुरू होत आहे आणि ही तारीख 13 एप्रिलला पहाटे 5:52 संपत आहे. अशा परिस्थितीत हनुमान जन्मोत्सवाचा जो महान उत्सव आहे तो 12 एप्रिलला म्हणजेच येत्या शनिवारी साजरा केला जाणार आहे. याचे शुभ मुहूर्त सांगितले गेलेले आहेत. यावेळी हनुमान जयंतीनिमित्त पूजेसाठी दोन शुभ मुहूर्त सांगितले गेले आहेत. पहिला शुभ मुहूर्त 12 एप्रिलला सकाळी 7:35 ते 9:11 आहे. त्यानंतरचा दुसरा शुभ काळ हा संध्याकाळी 6:45 ते 8:08 आहे. यावेळी हनुमान जयंतीला हस्त नक्षत्राचा शुभयोग तयार होत आहे. तो संध्याकाळी 6:07 राहील. या दरम्यान व्याघ्रयोग देखील तयार होईल, जो रात्री 8:39 पर्यंत राहील. हनुमान जयंतीच्या दिवशी शुभप्रसंगी सकाळी स्नान आणि ध्यान करा. नंतर पूजास्थळी तुम्ही घरामध्येही पूजा स्थापन करू शकता. एखाद्या पाटावर किंवा एखाद्या स्टूलवर लाल रंगाचा स्वच्छ कापड टाकून त्यावर हनुमंतरायाचा फोटो किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल तर ती ठेवा. आता मूर्तीची स्थापना करताना तुम्ही पंचोपचारे मूर्तीची पूजा करा. सिंदूर, फुलांचा हार, फळे, अख्खे तांदूळाचे दाणे, फुले हनुमानाला अर्पण करा. त्यानंतर शुद्ध देशी गाईच्या तुपाचा दिवा हनुमानजींच्या फोटोजवळ किंवा मूर्तीजवळ लावा. हनुमानजींच्या मंत्राचा जप करा. मग तुम्ही भगवानाला बुंदी किंवा बेसनाचे लाडू अर्पण करू शकता. हनुमान चालिसेचं सुद्धा तुम्हाला पठण करायचे आहे. शेवटी हनुमानाची आरती करायची आहे. पूजेमध्ये झालेल्या चुकांबद्दल क्षमा मागायची आहे. तुम्ही हीच पूजा मंदिरात जाऊन देखील करू शकता. हनुमानजीचा मंत्र कोणता आहे तर ओम हन हनुमंते रुद्रटकय हमकट ओम नमो भगवते हनुमंते नमः. ओम महाबलाय वीराय चिरंजीवे उदात्ते हरिण्ये वज्रदेही चोलघगित महावये नमो हनुमंते आवेशाय आवेशाय स्वाहा. ओम नमो हनुमंते. रुद्रावतार सर्व शत्रूंचा पराभव करा, सर्व रोगांचा पराभव करा, सर्व रोगांचा पराभव करा, रामदूताय स्वाहा. कसा झाला मारुतीचा जन्म ते सुद्धा आपण आता बघणार आहोत. वाल्मिकी रामायणाच्या म्हणण्यानुसार हनुमानाचे वडील केसरी हे बृहस्पतीचे पुत्र होते. ते वायू अंश आहेत असे सांगितलं गेलं आहे. तर माता अंजनी ही स्वर्गातील एक अप्सरा होती. तपस्वी ऋषी दुर्वास यांच्या शापाने ती वानर राजकन्या म्हणून जन्माला आली होती. वायू अंश केसरी हे वानरराज होते. त्यांच्याबरोबर अंजनीचा विवाह झाला. त्यावेळेस अंजना आणि केसरी यांना आपल्याला एक पुत्र व्हावा अशी शिवशंकराला प्रार्थना केली. त्यांच्या भक्तीने भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्यांना वरदान देताना माझा अंश तुझ्या पोटी जन्माला येईल असा वर दिला. दुसऱ्या एका आख्यायिकेनुसार त्रेतायुगात <coughs> दशरथ राजाच्या 3 राण्या होत्या. मात्र काही केल्या त्यांना संतान प्राप्ती होत नव्हती. मग पुत्रप्राप्तीसाठी हवन करण्यात आला होता. हवन संपल्यानंतर गुरुदेवांनी राजा दशरथाच्या तीन राजा राण्या कौशल्या, सुभद्रा आणि कैकई यांना प्रसादाच्या खिरीचं वाटप केलं. त्यावेळी खिरीचा थोडासा भाग एका पक्षाने पळवून नेला होता. तो पक्षी उडत अंजनीच्या आश्रमात गेला. माता अंजना तिथे तपश्चर्या करत होती. तिथेच त्या पक्षाच्या चोचीतील ती खीर माता अंजनीच्या हातात सांडली. ती खीर भोलेनाथाचा प्रसाद आहे असे म्हणून अंजनीने ती खीर खाल्ली आणि त्यातून शिवाचा अंश असलेल्या हनुमानाचा जन्म झाला असं सांगण्यात येतं. तो दिवस चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेचा दिवस होता, म्हणून या दिवशी हनुमान जयंती साजरी केली जाते अशी देखील एक आख्यायिका आहे. पूजा तुम्ही मंदिरामध्ये जाऊनही करू शकता. पूजेसाठी शेंदूर, तेल, पांढऱ्या रुईचे फुलांची माळ तुम्ही हनुमानासाठी घेऊन जाऊ शकता. हनुमानाला सेंदूर, नारळ, त्याचबरोबर उदबत्ती, धूप, मोतीचूरचे लाडू किंवा बेसनाचे लाडू, लाल फुलं तुम्ही हनुमानजीच्या मंदिरामध्ये पूजेसाठी हे सर्व साहित्य घेऊन जाऊ शकता किंवा सांगितल्याप्रमाणे तुम्ही आपल्या घरातल्या घरातही हनुमानजींची पूजा करू शकता. या दिवशी हनुमान चालीसा, बजरंग बाण म्हणायला विसरायचं नाही. जे मंत्र मी दिलेले आहेत व्हिडिओमध्ये त्यापैकी कुठलाही एका मंत्राचं तुम्ही पठण करू शकता किंवा ओम हनुमंते नमः हा मंत्रसुद्धा तुम्ही जाप करू शकता. जर तुम्हाला ते मंत्र अवघड जात असतील तर ओम हनुमंते नमः या मंत्राचा तुम्ही जप करा. हनुमान चालीसा म्हणायला विसरू नका. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली, जर व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.